महाराष्ट्र सरकारची जी लाडकी बहीण योजना आहे ही आता बंद पडणार आहे. महाराष्ट्र सरकारची सर्वात गाजलेली लाडकी बहीण योजना हे खुद्द सुप्रीम कोर्ट बंद करणार आहे. एका प्रकरणात आदेश देत असताना राज्य सरकारला धमकी देत सुप्रीम कोर्टाने ही योजना बंद पाडण्याचे आदेश देऊ असं ठणकावलेलं आहे. तर काय नेमकं प्रकरण, कशामुळे ही लाडकी बहीण योजना बंद पडू शकते ते आपण आज बघणार आहोत. तर हे प्रकरण चालू होतं सात आठ वर्षांपूर्वी. आठ वर्षापूर्वी सुप्रीम कोर्टमध्ये केस गेलेली आहे, जी की महाराष्ट्र सरकारचीच आहे, महाराष्ट्र सरकारच्या विरोधातली आहे आणि खुद्द पुण्यातली आहे. तर पुण्यातल्या एका व्यक्तीची, जे एक स्त्री आहे, त्यांची जमीन ही महाराष्ट्र सरकारने अधिग्रहित केली होती काही सरकारी कामाकरता किंवा ज्यावेळेस सरकारी कामं असतात, काही सरकारी इमारती किंवा सरकारी रोड असे बांधायचे असतात, ज्यावेळेस जमीन अपुरी पडते त्यावेळेस गव्हर्नमेंट जबरदस्तीने कुठलीही जमीन अध अधिग्रहित करू शकतं, पण त्याचा मोबदला हा राज्य सरकारला त्या व्यक्तीला देणं गरजेचं असतं आणि तो त्या चालू काळातील मोबदल्याप्रमाणेच देणं हे सुद्धा गरजेचं असतं, कारण त्या व्यक्तीची जमीन गेली असते. तर हेच प्रकरण चालू असताना त्या पुण्यातल्या व्यक्तीची जमीन ही हडप केलेली आहे राज्य सरकारने सात आठ वर्षापूर्वी आणि हा खटला खूप जुना आहे, सात आठ वर्षापासून ती केस सुप्रीम कोर्टात आणि हायकोर्टामध्ये चालू होती. तर त्याचा मोबदला राज्य सरकार देत नव्हती आणि तीच सगळी प्रोसिडिंग सुप्रीम कोर्टात चालू असताना खुद्द सुप्रीम कोर्टाच्या सरन्यायाधीशांनी राज्य सरकारला झापलं आणि सांगितलं की तुमच्याकडे जर एखाद्या व्यक्तीची जमीन अधिग्रहित अधिग्रहित केलेली आहे, अधि त्यावर तुम्ही ती हडपलेली आहे, पण त्याच्याकडे तुम्हाला देण्यासाठी पैसा नाही असं राज्य शासन वेळोवेळी सांगत आलेलं आहे की आमच्याकडे या व्यक्तीला देण्यासाठी पैसे नाही आहेत आणि असंच महिलांना फुकट सरकारी तिजोरीतून पैसे देण्यासाठी तुमच्याकडे पैसे आहेत, तर ह्या योजना सुप्रीम कोर्ट बंद करू शकतं किंवा लाडकी बहीण योजना बंद करीन असं सरळ सरळ आदेश राज्य सरकारला सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशांनी दिलेले आहेत. जर त्या व्यक्तीचे पैसे लवकरात लवकर राज्य शासनाने मोबदला म्हणून त्या व्यक्तीला योग्य प्रमाणात दिले नाहीत तर राज्य सरकारला ही दिलेली धमकी सुप्रीम कोर्ट कधीही पूर्ण करू शकतं. तर हे सगळं प्रकरण क कुठपर्यंत जाऊ शकते किंवा राज्य सरकारची ही लाडकी बहीण योजना बंद पडू शकते का किंवा ती कधीपर्यंत चालेल, ह्या गोष्टी कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. आणि तुम्हाला काय वाटतं की किती मोबदला त्या व्यक्तीला मिळाला पाहिजे किंवा लाडकी बहीण योजना चालू करण्याच्या अगोदर असे थकलेले मोबदले हे देणं योग्य नाही का, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.